बायको, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या घराला घरपण आणणारी आणि आपल्या प्रेमळ स्वभावाने घराला स्वर्गाहून सुंदर बनवणाऱ्या माझ्या प्रेमळ पत्नीस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी खूप भाग्यवान आहे, कारण मला तुझ्यासारखी कष्टाळू, प्रेमळ आणि मनमिळाऊ सहचरणी मिळाली. चेहऱ्यावरील आनंद तुझ्या कधीच जायला नको. तुझ्या डोळ्यात अश्रू कधीच यायला नको. आनंदाचा झरा सदैव तुझ्या आयुष्यात वाहत राहो, हीच माझी इच्छा. मी खळखळलेला महासागर, तू शांत किनारा आहेस. मी उमललेले फूल, तर तू त्यात श्वास आहेस. जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम. जगातील सर्वात सुंदर व्यक्ती म्हणजे तू. जगातील सर्वात अस्मरणीय दिवस म्हणजे तुझा वाढदिवस. प्रेम म्हणजे त्याग, प्रेम म्हणजे निस्वार्थ, प्रेम म्हणजे आपलेपण आणि प्रेम म्हणजे समजून घेणं. हे सर्व मला ज्या व्यक्तीने न सांगता शिकवलं, त्या माझ्या लाडक्या बायकोला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.